दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी पुसद नगरपालिकेचे मतदान प्रक्रिया ही पार पडली आणि आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी निकाल लागलेला आहे. संपूर्ण जे नाईक प्रेमी आहे यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. ज्यावेळी पुसद नगर परिषदेची निवडणूक डिक्लेअर झाली आणि ॲडव्होकेट सौभाग्यवती मोहिनी नाईक या उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदाच्या घोषित झाल्या, तेव्हापासूनच नाईक प्रेमी यांच्या मनामध्ये एक मोठा आनंद गगनात मावेनासा झाला होता की ताई या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि निवडूनच येतील आणि तसा आत्मविश्वासही जे राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांच्या मार्फत व्यक्त केला जात होता. आज ते शब्द साकार झाले. आता त्या संदर्भात आपण एक छोटेखानी त्यांची एक मुलाखत घेणार आहे. नेमकं ते कशा प्रकारे जनतेला आभार व्यक्त करतील एक विकासाचं ध्येयधोरण आखून आणि पुसद जे सुसंस्कृत घडवण्याच्या दृष्टिकोनातून. चला तर मग.
ते सर्वप्रथम तर सर्व जनतेचं खरं म्हणजे सन्माननीय अजितदादा आणि सन्माननीय लोकनेते मनोहर नाईक साहेब यांचा आशीर्वाद आणि त्यांचा आदेश हे घेऊन आपण या निवडणुकीत उतरलो होतो आणि त्याचं यश संपादन आज आपण केलेलं आहे. नगराध्यक्षसह 14 नगरसेवक इथे निवडून आलेले आहेत. तर मी जनतेचा खूप खूप आभार व्यक्त करतो की हा विश्वास कायम जो विधानसभेला असो किंवा नगरपालिकेला असो, हा नाईक परिवारावर आपलं राहिलेला आहे, त्याबद्दल पूर्ण पुसदच्या जनतेचा आभार व्यक्त करतो आणि मोहिनीला शुभेच्छा देतो की ती चांगलं काम करून इथे दाखवेल आणि ती सक्षम आहे, निर्णय घेण्याची पण क्षमता आहे, म्हणून पुसदचं सुजलाम सुफलाम होण्याशिवाय राहणार नाही.
5 वर्षामध्ये पुसदच्या विकासाच्या ध्येयधोरणासंबंधी थोडक्यात तुम्ही कशा प्रकारे माहिती द्याल?
नाही, आता रोड मॅप आपण विधानसभेचं निवडणूक झाल्यानंतर आणि ह्या निवडणुकीच्या आधी आपण रोड मॅप तयार केलेला आहे. तिथे भरपूर काही मोठे प्रोजेक्ट आणि छोटे प्रोजेक्ट असं मिळून एक ब्लू प्रिंट तयार केलेली आहे. ती मोहिनीला पण माहिती आहे. आता त्याला उद्या जेव्हा ऑफिसमध्ये बसेल ती, तेव्हा त्याला एक्झिक्यूट करायला सुरुवात करू आपण एक एक.
एकूण 31 नगरसेवकांपैकी तब्बल 14 नगरसेवक आणि सर्वाधिक नगरसेवक हे राष्ट्रवादी म्हणजेच तुमच्या पक्षाचे निवडून आले आहे. तर हा आनंद तुम्ही कशा प्रकारे जनतेला सांगाल?
ते खरं म्हणजे आम्हाला अपेक्षा 18च्या जवळपास होती, पण 2 नगरसेवक आमचे फार 13 आणि 21 मतांनीच गेलेत. तर माझं मत आहे की चॅलेंज आहे मोठं, कारण की पहिले असं वाटत होतं की फार मोठी खिचडी होईल म्हणून, पण जनतेने दाखवलं की अध्यक्षासह खाली शिपाई पण आपल्याला लागतात, म्हणून त्यांनी 14 नगरसेवक दिले. त्याच्यासाठी पण मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि 14 नगरसेवक घेऊन मागच्या वेळेसपेक्षा मागच्या 2 जे निवडणुका झाल्या नगरपालिकेच्या, त्यात आपल्याला 12 नगरसेवक निवडून आले होते, यावेळेस 14 आले, म्हणून आपलं हा स्ट्राईक रेट मागच्या वेळेसपेक्षा चांगला आहे.
हे होते राज्यमंत्री इंद्रनील नाईक. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.